नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आता तुम्ही म्हणता ना, हे सगळे आम्ही जण कुठं निघाले? हो हो हो, सांगते सांगते, सगळं सांगणार. आता कसं आहे ना, वाजले होते 7, 7:30 वाजले होते सकाळचे आणि आम्ही सगळेजण झोपलो होतो बरं का, कारण माझी तब्येत बरोबर नव्हती. शर्लिनला स्कूलला सुट्टी होती आणि अचानक शर्लिनच्या पप्पा आले, म्हटले चला चला उठा लवकर, काय झाले बघा. तर आम्ही आलो मग विहिरीमध्ये, तर बघा तर मग विहिरीमध्ये मांजर पडली होती आणि एवढी थकून गेली होती ना ती. तर आम्ही काय केलं, लगेचच बादली घेतली, दावं घेतला आणि त्याला त्याच्यावरती बांधायचा प्रयत्न केला. म्हणजे मांजर त्याच्यामध्ये चढल का नाही, पण मांजर त्या बादलीमध्ये चढत नव्हतं, ते इकडं तिकडंच पोहायचं. तरी पण कसा तरी आमचा प्लॅन सक्सेस झाला. आणि ना मांजराने त्या म्हणजे बादलीमध्ये म्हणजे असं थोडंसं पकडलं, त्याला काय एवढं माहीत नव्हतं. आणि कसं आहे ना, पाण्यात बादली गेल्यामुळं त्याच्यामध्ये थोडंफार तरी पाणी होतं. आणि विहिरीला आहे ना साईडला सगळीकडे असे दगड वगैरे, असे प्लेन काही विहीर नसती बरं का. आता ज्यांनी बघितली आहे त्यांना माहीतच असेल. आणि अचानक बादली वर करता करता मांजर परत खाली पडलं. म्हणजे एवढं वाईट वाटलं ना, म्हणजे असं हातातोंडाशी आलेला घास असा परत गेल्यासारखा असं झालं. म्हणजे एवढं वाईट वाटायचं की असं वाटायचं की लगेचच जंप करावी आणि त्या मांजराला वरती करावं. आणि खूप विहीर खोल आहे बरं का, आणि बघितलं तरी असं डोळ्याला चक्कर येईल अशा कंडिशनला विहीर गेली आहे, म्हणजे एवढं खोल गेली आहे. सगळे सगळीकडनं होता होईल तेवढे प्रयत्न करत होते. आणि म्हणजे नाही का बादलीचा प्रयत्न केला, म्हणजे बादलीत काय मांजर म्हणजे एकदा पडल्यामुळं ते काय परत चढायला मान्य नव्हतं. आणि नंतर शर्लिनच्या पप्पा एवढे वैतागले ना, आणि त्यांना ते मांजर बघून खूप वाईट वाटायला लागलं. शर्लिनने रडून भरपूर कालवा केलता की डॅडा त्याला बाहेर काढा. मग शेवटी राग वैताग शर्लिनचे पप्पा म्हणले की मी खालीच उतारतो आणि त्याला वर आणतो. पण काय झालं ना, शर्लिनच्या पप्पांना पण असं जरा खोल काय बघितलं ना तर त्यांना ती चक्कर. तेवढ्यातून पण ते म्हणत होते की मी उतारतो आणि त्याला काढतो, कारण त्या मांजराचा एक तास जरी काढलं नसतं ना तर त्याचा जीव गेल्यासारखाच झाला होता, कारण एवढं ते थकून गेलं होतं कोपऱ्याला बसून बसून. अंदाज आमचा असा होता की ते रात्रीभरपासूनच पडलं होतं. तर काय केलं मग शर्लिनच्या पप्पांना चक्कर यायला लागली. मग तेवढं तर मी त्यांना म्हणलं बरं यावरती, पण ते काय मानत नव्हते. म्हणजे बादलीत चढतंय का नाही, चढतंय का नाही असं झालं होतं. प्रयत्न भरपूर सगळीकडनं चालू होते, जे ती असं वेगवेगळं काहीतरी सांगायचं आणि आम्ही मांजराला सगळीकडनं प्रयत्न केले टाकायचं. तेवढ्यात आला जावचा मुलगा, म्हणजे देव पावला, देव रूपाने तो आला. आणि म्हणजे आम्ही त्याला म्हणलं विहिरीत मांजर, तर त्यांनी अशी जंप केली ना, लगेचच जंप केली आणि त्या मांजराला काढायचा प्रयत्न केला. तर ते काय झालं होतं माहिती आहे का, मांजर असं ओरडायचं जोरात, घाबरलं होतं ते ओरडायचं. त्याचा ओरडलेला आवाज ऐकून माझ्या जावेचा मुलगा ओम तो पण घाबरायचा. म्हणजे करणार काय ना, म्हणजे असं तो किती केलं तरी आठवीलाच आहे हो, पण कसं आहे ना, आमच्या गावाकडची मुलं खूप स्ट्रॉंग असतात बरं का, आणि त्याला पोहण्याचा खूप एक्सपिरियन्स आहे. आणि शर्लिनच्या पप्पा म्हणले बरं जाऊ दे, मार उडी तू, मी आहे इथं. मी होता होईल तेवढे प्रयत्न आम्ही सगळीकडनं करत होतो. आणि ओमनी परत उडी मारली आणि मांजराला पकडायला गेला. आता काय होता आमचा प्लॅन की फक्त मांजराला बादलीमध्ये सोडायचं थोडंसं आणि नंतर त्याला वरती वाढायचं, आणि सक्सेस झाला प्लॅन. आम्ही बादलीमध्ये मांजराला टाकलं म्हणजे ओमनी, आणि शर्लिनच्या पप्पांनी मांजराला वरती काढलं. म्हणजे असं एवढं असं ना मन भरून आलं होतं ना, फायनली मांजर वरती निघाला, असं जीवात जीव आल्यासारखा झाला होता. आणि आता मग बघा तर मग म्हणजे मांजर वगैरे वरती काढलं, ते एवढं गारठून गेलं होतं ना त्याला, म्हणजे असं चालायला सुद्धा जान नव्हती राहिली, म्हणजे जीव नव्हता राहिला. असं हे बघा चाललं तरी ना ते खाली पडायचं. आता म्हणलं मांजर वरती काढले तर आता चला आपल्या जावचा मुलगा म्हणजे माझा ओम, माझा मोठा मुलगा तिथंच होता. शर्लीने काय केलं म्हणजे त्या मांजराच्या अंगावरती टॉवेल वगैरे हातरला, पण ते घाबरलं होतं त्यामुळं त्याला म्हणजे घाबरून जायचं निघून. आणि त्याच्या पाठीला पण भरपूर जखम झाली होती बरं का, ते लागलं होतं. तर मग परत एका जागेवर थांबलं आणि मग शर्लीने त्याला थांबवलं आणि अंगावर कपडा टाकला, म्हणजे ते टॉवेल टाकला त्याला थोडीशी उभी यावी म्हणून. आणि नंतर म्हणलं चला तर मग आता ओम आहे विहिरीमध्ये, त्याला वरती यायला चान्स नव्हता, त्याला दावं वगैरे द्यायचं होतं वरती यायला. चला म्हणलं आपण त्याला काढूयात. आणि मग शर्लिन चोप्पा होतेच तिथं, त्यांनी म्हणजे खाली उतरले आणि त्याला दावं वगैरे द्यायचा प्रयत्न केला. ते कसं ज्या दाव्याने मांजराला वरती काढलं होतं त्याची बादली काढली आणि दावं तसंच ठेवलं. आता शर्लिनच्या पप्पांनी ना ओमला सांगितलं की तू त्या दाव्याला पकड आणि तसाच वरती चढ हळूहळू हळू. मग ओम काय बाबा आमचा स्ट्रॉंग मुलगा आणि हुशार मुलगा, लगेचच हळूहळू हळू वर चढायला लागला. आणि त्याला कसं झालं माहिती आहे का, असं म्हणजे दम भरल्यासारखा झाला होता, म्हणजे सगळं काय बघून नाही का. आणि पण तो खुश खूप झाला होता. आणि आम्ही फायनली मांजर बाहेर काढलं आणि ओम पण बाहेर निघला. तर बघा तर मग ओम बाहेर निघला आणि मग नंतर मांजर काढलं. मग आमचं सगळं काय म्हणजे असं भारी वाटलं. मग आम्ही काय केलं, मांजराला घरी घेऊन आलो. त्याला असं मस्त टॉवेलने गुंडाळलं होतं, म्हटलं बघूयात दूध पितोय का. मग मी लगेचच गेली दूध घेऊन आली, तर अक्षरशः त्या मांजराला आहे ना दूध सुद्धा पिता येत नव्हतं अहो.
अहो त्याला दूध पण पिता येई नाही, एवढं ते वीक झालंय.
म्हणजे बघा ना त्याच्यात एवढा पण जीव राहिला नव्हता की दूध प्यायचं. आणि मग नंतर आम्ही त्याला गुंडाळलं वगैरे किचनमध्ये ठेवलं. थोड्या वेळ 1-2 तासांनी ते मांजर परत बाहेर आलं आणि दादू पकडायला गेला तर ते मांजर लगेच निघून गेला. चलो बाय बाय, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.